नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती मी आणि माझ्या मिस्टर प्रकाशनी पाहिलेलं जे स्वप्न होतं त्या स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची वेळ आलेली आहे. तर त्यांचं जे स्वप्न होतं ते मी आज प्रत्यक्षात उतरवते आहे. पण त्याच्या अगोदर आहे ना, त्या स्वप्नाविषयी मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. आज ना मला अत्यंत आनंद होत आहे जे आम्ही दोघांनी स्वप्न बघितलं होतं शलाकाज मसाले. शलाकाज मसाले म्हणजे घरगुती मसाले. याच्यामध्ये ना ऑल इन वन मसाला आहे. ऑल इन वन मसाला म्हणजे हा मसाला मच्छीसाठीही वापरता येतो, भाज्यांसाठी सुद्धा वापरता येतो, उसळसाठी वापरता येतो. खास भारतीय ऑल इन वन मसाल्याची प्रवास मसाल्याच्या प्रवासाला मी सुरुवात करते अगदी तुमच्या साक्षीने. तर मित्रांनो, हा फक्त मसाला नाही आहे तर एक भावना आहे माझी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये परंपरा आहे, नैसर्गिकता आहे. तुम्हाला शंभर टक्के नैसर्गिक, कोणताही कलर न टाकता हे बनवलेले मसाले आहेत. ह्याच्यामध्ये मी चार प्रकारच्या मिरच्या वापरल्या आणि अठरा प्रकारचे गरम मसाले वापरलेले आहेत आणि पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने कुटून बनवलेले आहेत. आम्ही दोघांनी जे स्वप्न बघितलं होतं त्याची पूर्तता आज करत आहे. त्यांचं जे स्वप्न होतं, माझ्या मिस्टरांचं प्रकाशचं जे स्वप्न होतं ते आज मी पूर्णपणे सत्यात आणत आहे. आणि तुमचा आशीर्वाद आणि तु तुमच्या शुभकामना ह्या माझ्या पाठीशी अशाच राहाव्यात आणि तुमच्या साक्षीने हे स्वप्न मी प्रत्यक्ष उतरवत आहे. बघा मित्रांनो, आज बघितलेलं जे स्वप्न आहे ते प्रत्यक्षात आणलेलं आहे.
तिच्या ह्या स्वप्न प्रत्यक्षात उतरवलेल्या क्षणाला आम्ही सगळे साक्षीदार आहोत आणि आमचा हा जो ग्रुप आहे आम्ही त्याच्यासाठी खास आलेलो आहोत.
तर बघा, शलाकाज ऑल इन वन gharguti masala हे माझं प्रोडक्ट आहे. प्रत्येक घासात अनुभवूया प्रेम, परंपरा आणि चव यांचा अनोखा संगम म्हणजेच शलाकाज ऑल इन वन gharguti masala. तर मग चला एकत्र मिळून भारतीय चवीचा गंध जगभर पसरूया तुमच्या साथीने. तर मग येताय ना तुम्ही पण माझ्याबरोबर?
हा मसाला मी वापरून पाहिलेला आहे. हा उत्तम चवीला आहे आणि कलरला तर एक नंबर आहे. तर तुम्ही नक्कीच वापरून बघा.
हा मसाला मी पण वापरलेला आहे. व्हेजसाठी पण खूप छान आहे आणि नॉनव्हेजसाठी, सगळ्या नॉनव्हेजसाठी पण खूप छान आहे. नक्की वापरा आणि ऑर्डर करा.
हा मसाला मी सुद्धा वापरून बघितलेला आहे आणि लहान मुलांना सुद्धा ह्याचे केलेले पदार्थ खूप आवडतात. त्याच्यामुळे लहान मुलांसाठी जरी तुम्ही काही स्पेशल पदार्थ करत असाल तरी सुद्धा तुम्ही ह्याच्यात हा वापरू शकता मसाला. आणि तुम्हाला मसाल्याची ऑर्डर द्यायची असेल तर हा जो खाली नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही आम्हाला डायरेक्ट डी एम करू शकता. म्हणजे घरपोच डिलिव्हरी आणि मसाल्याची बाकी सगळी माहिती तुम्हाला मिळेल. आजचा हा दिवस आमच्यासाठी आणि आमच्या सगळ्या ग्रुपसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण माझ्या मैत्रिणींनी आणि तिच्या मिस्टरांनी जे स्वप्न बघितलं होतं ते आज प्रत्यक्षात आम्ही आणलेलं आहे आणि त्याचं सेलिब्रेशन आम्ही आज करत आहोत. म्हणून आम्ही आज छान केक आणलेला आहे आणि हा केक कापून आम्ही ह्या क्षणाला खूप छान प्रकारे सेलिब्रेट करणार आहोत.
And celebration.
खूप खूप शुभेच्छा
खूप
शुभेच्छा
वैशाली तुला
शुभेच्छा आणि वैशाली, तुझ्या तुमच्या ह्या
शाली आणि शलाका.
उपक्रमाला.
वैश, ऐक ना श-
व्हेंचरला अत्यंत यश प्राप्त होऊ दे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
घे.
ची इच्छा आहे. हम्म, चला. हम्म.
तिला मोबाईल.
नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, मी आणल्यात मसाल्यासाठी मिरच्या. तर ह्या मिरच्या आणल्यात मी, मला ऑर्डर आहे त्याच्यासाठी मी हा मसाला बनवते. gharguti masala आहे हा, पूर्णपणे आपल्या घरामध्ये कसा वापरला जातो त्या पद्धतीने मी बनवणार आहे आणि त्याचीच मला ऑर्डर आहे. तर बघा, ह्या घेतल्यात मी बेडगी मिरच्या, त्याच्यानंतर इकडे घेतल्यात मी काश्मीरी मिरच्या. काश्मीरी मिरची बघा एवढी मोठी असते. तर ह्या काश्मीरी मिरच्या आहेत, त्याच्यानंतर ह्या आहेत संकेश्वरी मिरच्या आणि ह्या आहेत पांडी मिरच्या, म्हणजे ह्या थोड्याशा तिखट असतात. तर मी चार प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि गरम मसाले हे वेगळे घेतलेले आहेत. या अशा एकत्र सुकवून घेते. आपल्याला ह्या कडक मिरच्या सुकवायच्या आहेत. बघा, मी चार प्रकारच्या मिरच्या आणल्या होत्या आणि त्या एकत्र सदा सुकवतेय. टाकलेला आहे. तर कोणाला जर माझा मसाला म्हणजे मी बनवलेला मसाला हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा मोबाईल नंबर देते आहे. आता बघा, मी मिरच्यांना ना माझं स्पेशल इन्ग्रेडियंट्स आहे ना, म्हणजे जे माझ्या मिरच्यांमध्ये जे स्पेशल असतं ते मी लावून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला छान अशा पसरवून अगदी कडक उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. ऊन बघा प्रचंड कडक आहे. मी साफ केलेल्याच मिरच्या आणल्या होत्या, कुठे थोडंसं असेल तर ते काढून टाकणार आहे.
मिरची बघा एकदम नरम आहे, म्हणजे मसाला आहे ना वर्षभर छान टिकतो आणि मसाल्याचा कलरही बदलत नाही. बरं, मी पुढे सांगणार आहे, मी मिरची भाजत नाही, त्याच्यामुळे मी ह्या अगदी कडक तापवून घेणार आहे. आमच्याकडे मिरची भाजली जात नाही. आता मस्त मिरची कडक उन्हामध्ये सुकून घेते. थोड्या वेळाने येऊन परत एकदा असं हात मारून फक्त जाणार आहे, म्हणजे खालची मिरची वर सॉरी खाली असलेली मिरची वरती येईल आणि ती छान अशी वरची मिरची जी नरम आहे ती कडक होईल. तर बघा गरम मसाले मी उन्हात अगदी कडकडीत सुकवून घेतलेले आहेत. तेजपत्ता बघा कसा तुटतोय, सगळे मसाले एकदम कडक झालेत बघा. दालचिनी दाखवते तुम्हाला तोडून किती कडक झाली आहे. आता हे गरम मसाले आहेत ना, मी अगोदर भाजून घेणार आहे. भाजून घ्यायचे आहेत म्हणजे आपल्याला हलकेसे भाजायचे आहेत, करपून द्यायचे नाहीयेत. बघा किती कडक झालेले आहे. मसाले एवढे भाजायचे आहेत की त्याचा खमंगपणाचा वास आहे ना आपल्याला आला पाहिजे. बघा आता हे धणे छान असे भाजून झालेले आहेत, काढून घेते. तर बघा आपले गरम मसाले आहेत ना ते पूर्ण असे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. सगळे गरम मसाले बघा मी भाजून घेतलेले आहेत. तर बघा मिरच्या आपल्या किती छान सुकलेल्या आहेत, तुम्हाला आवाज येत असेल. आता मी ह्या मिरच्या गोळा करते. मिरची बघा किती कडक सुकली आहे. ही आहे काश्मीरी मिरची, बघा संकेश्वरी मिरची. मिरच्या बघा एकदम कडक सुकलेल्या आहेत.
बघा, मसाला करायचा ना खूप मेहनत लागते आणि पेशन्स सुद्धा तेवढे लागतात. तर बघा, मिरच्या मी म्हटल्याप्रमाणे आहे ना भाजत नाही, ह्या एकदम अशा कुडकुडीत झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी आता लगेच ह्या दळायला नेणार आहे आणि मी ह्या डंकिनवरनं दळून आणणार आहे, म्हणजे कांडण यंत्रामधून दळून घेणार आहे.
Mamma smile.
डंकिनवर आलेलो आहोत आणि डंकिनमध्ये मसाला कुटून घेणार आहोत.